गुड इव्हिनिंग गाईज. आता संध्याकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि मी इथे ग्रीन टी प्यायला घेतलेला आहे. तर ग्रीन टी पिता पिता मी तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहे. तर काय आहे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि हे जे ग्रीन टी आहे तर मला ग्रीन टीने खूप फायदा झालेला आहे खरं म्हणजे. आणि ग्रीन टी हा खूप बेस्ट आहे. मी आधी ब्लॅक टी प्यायची, पण आता ब्लॅक टी मी सोडून ग्रीन टी पिते आणि मला खूप फरक जाणवलेला आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही कुठेतरी जाडे होत आहेत, कुठेतरी आपलं बॉडी फॅट वाढत आहे असं वाटत असेल तर तुम्ही ग्रीन टी नक्की प्या, खूप बेस्ट आहे. हां, याची टेस्ट थोडी हलकी कडू लागते, हलकी, जास्त नाही, पण जास्तीत जास्त 5 मिनटं, त्यानंतर नॉर्मल सगळं, पण खूप बेस्ट आहे ही. आणि हे मी ग्रीन टी प्यायला लागले म्हणून माझं बघून आईसुद्धा ग्रीन टी प्यायला सुरुवात केलेली आहे. तर मी आईसाठी सुद्धा ग्रीन टी घेतलेला आहे. आता आज पप्पा आले तर पप्पा जेव्हा जातील ना बदलापूरला तेव्हा ते घेऊन जातील. तर मी आता हा ग्रीन टी पिता पिता तुम्हाला काही गोष्टी दाखवणार आहे. तर फ्रीजमध्ये ना अर्धा अर्धा किलोचे कडधान्य आहेत माझ्याकडे. तर ते मला ठेवण्यासाठी डबे हवेत. कारण कसं माहीत आहे का, आता कसं ज्ञानेश स्कूलमध्ये जातो तर तेव्हा मला आता त्या डब्याला मला कडधान्य वगैरे, कधी कडधान्य कधी पराठा वगैरे असं आलटून पालटून त्याला मी देत असते. तर कसं आहे ना, समजा फ्रीजमधून एखादं कडधान्य काढलं, ते फोडलं, थोडंसं काढलं, बाकी मग ते काय होतं, मग त्याचं रबरने असं रॅप करून ठेवावं लागतं. आणि मग कालांतराने ते रबर असतात, रबर बँड असतात, ते तुटतात. तर मला ऑप्शन काय, तर तेच तर मी त्यासाठी कडधान्य ठेवण्याचे काही डबे आणलेले आहेत. आणि माझ्याकडे जिथे मी डबे ठेवते त्या डब्यांच्या ज्या सेक्शनमध्ये डबे आहेत, पण ते डबे कसे आहेत माहिती आहे का, एक एवढा मोठा डबा आहे, त्यानंतर त्याच्यापेक्षा छोटा डबा आहे, त्यानंतर त्याच्यात छोटा डबा आहे. म्हणजे असे डबे आहेत, म्हणजे एका लेवलचे डबे नाही आहेत ते. त्याच्यामुळे आणि त्या डब्यांमध्ये जरी मी ठेवले तरी कडधान्य ते जास्तीत जास्त 2 ते 3 कडधान्य मावतील, जास्त मावणार नाही. तर मला एकाच सेक्शनमध्ये सगळे कडधान्य जे डबे म्हणजे मावतील आणि व्यवस्थित ठेवलं म्हणजे ठेवता येतील आणि डोअर ओपन केला की मला ते कडधान्य दिसेल. तर असं काहीतरी मी अरेंजमेंट केलेली आहे आणि त्यानुसार मी ते डबेसुद्धा घेतलेले आहेत. आणि हे जे डबे आहेत ते एकसारखे घेतलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगितलं की मी जेव्हाही डीमार्टमध्ये जाते मला 2, 2.5-3 तास तर आरामात लागतात. कारण जेव्हाही मी डीमार्टमध्ये एखादी वस्तू खरेदी करते तेव्हा ती मी पुढून मागून ती किती स्ट्रॉंग आहे, ती किती कडक आहे हे बघते, त्याची प्राईस बघते, आपल्या खिशाला ती प्राईस परवडेल का याचा विचार करते आणि मग ती वस्तू घेते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आणि सगळेजण, मी माझं नाही सांगत आहे, सगळेजण, सगळ्या लेडीज जेव्हाही डीमार्टमध्ये जातात तेव्हा किचनचं काही सामान वगैरे त्यांना घ्यायचं असेल ना, तर ते पूर्णपणे एवढं सेक्शन म्हणजे पूर्णपणे आलटून पालटून सगळं बघतात. एखादी वस्तू घेतात ते पुढून मागून बघतात, त्याची प्राईस बघतात आणि ती म्हणजे किती, तिचा किती वापर होऊ शकतो, ती किती काळापर्यंत राहू शकते, हा सगळा विचार करून आपण वस्तू घेतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी तुम्हाला आधी दाखवणार आहे. तर मी डीमार्टमधून डबे घेतलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते. तर मी इथे 10 डबे घेतलेले आहेत डीमार्टमधून. तर तुम्ही बघू शकतात मी हे डबे घेतलेले आहेत. तर हा एक जो डबा आहे मला 79 रुपीजला मिळालेला आहे, 79 रुपीज. आणि मी असे 10 डबे घेतलेले आहेत. तर मला हे 10 डबे काहीतरी 780ला पडलेले आहेत सगळे डबे. विचार करा, 10 डबे मी डीमार्टमधून घेतलेले आहेत 79 म्हणजे 79 रुपीज, म्हणजे 79 रुपयाला मला हा एक डबा भेटलेला आहे. आणि मी हे 10 डबे घेतलेले आहेत. आणि हा जो डबा आहे तर हा 1 किलोचा डबा आहे. यामध्ये 1 किलोचे कडधान्य आरामात मावतील. इव्हन काहीही असेल, 1 किलोचं कडधान्य, पोहे, रवा वगैरे काही असेल, ग्रोसरी मावू शकते यामध्ये, तुम्ही बघू शकतात. आता मी याचं झाकण ओपन करून दाखवते. याचं झाकण आहे, खूप स्ट्रॉंग आहे, कडक आहे. आणि याचं झाकण ब्राऊन कलरचं हे मला आवडलं. आणि हा एक डबा आहे, ट्रान्सपरंट आहे. यामध्ये आपण काय ठेवलं हे लगेच दिसून येईल. स्टीलच्या भांड्यामध्ये दिसून येत नाही. डबे एकतर डबे उघडून बघावे लागतात किंवा त्यावरती स्टिकर लावावा लागतो. हे ट्रान्सपरंट डबे आहेत, यामध्ये 1 किलोचे कुठलेही कडधान्य आरामात मावू शकतात आणि ट्रान्सपरंट लगेच दिसेल. तर तुम्ही बघू शकतात मी हा एक डबा 79 रुपयाला घेतलेला आहे, म्हणजे 79 रुपीजला घेतलेला आहे डीमार्टमधून. आणि मी असे 10 डबे घेतलेले आहेत, मला 780ला हे डबे पडलेले आहेत. हो, आणि त्याचं हे आहे, खूप छान वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला याचे हे जे झाकण आहेत ना, हे मुळात आवडले मला, हे मला आवडलेत. हे बघा. आणि मी तुम्हाला सांगेल की माझा जो डबे ठेवायचा जो सेक्शन आहे तर मी त्यानुसार मी हे डबे घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते, जसं की आता हा एक डबा आहे, बरोबर. तर मी असे 10 डबे घेतलेले आहेत, त्याच्यावरती हा दुसरा डबा. तर हे असे 10 डबे आरामात त्या सेक्शनमध्ये मावतील या हिशोबाने मी हे डबे घेतलेले आहेत. 2 किंवा 3 एका वेळेला असे हे 3 डबे आरामात मावतील ह्या म्हणजे असा विचार करून मी असे डबे घेतलेले आहेत एकावर एक. कारण ते सेक्शन तो छोटा आहे आणि त्याच्यामध्येच मला 10 म्हणजे सगळे कडधान्य एका सेक्शनमध्ये मला ठेवायचे आहेत, तर त्यासाठी मी ही अशी अरेंजमेंट केलेली आहे. तर हे झाले 3 डबे. त्यानंतर मी तुम्हाला अजून डबे दाखवते. 4, 5, 6, त्यानंतर 7, 8, त्यानंतर 9 आणि 10. तर मी हे असे 10 डबे घेतलेले आहेत डीमार्टमधून. आणि मी डीमार्टमधून अजून एक डबा घेतलेला आहे. तर मला आहे ना एक छोटा डबा हवा होता. जसं की ज्ञानेशला कधी कधी समजा मी आलू पराठा दिला किंवा आलू टिक्की दिली, तर त्यामध्ये मी ज्ञानेशच्या छोट्या डब्यामध्ये मी त्याला टोमॅटो सॉस देऊ शकते. जर आलू पराठा दिला तर त्याच्यामध्ये मी त्याला दही देऊ शकते. तर त्यासाठी मला एक छोटा डबा हवा होता. मी जर डबा शोधत होती, मला नाही भेटला, तर मी हा एक डबा घेतलेला आहे. हा डबासुद्धा 79 रुपीजला आहे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. छोटा आहे, प्लॅस्टिकचा डबा आहे हा, हे बघा. आणि हे त्याच्या आतमध्ये जो रबर असतो ना, असा डबा घ्या. काय माहिती आहे का, म्हणजे दही म्हणा, टोमॅटो सॉस म्हणा किंवा आपण काही चटणी वगैरे दिली तर ते सांडत नाही. तर असा हा डबा आहे, तुम्ही बघू शकता, असा हा डबा आहे. तर मी त्यासाठीच हा डबा घेतलेला आहे. किंवा कधी कधी ज्ञानेशला जर मला काही खाऊ वगैरे द्यायचं असेल तर त्यासाठी मी हा डबा घेतलेला आहे. हा सुद्धा 79 रुपीजला आहे, पण याची क्वालिटी खूप बेस्ट आहे. तर तेच. तर आणि अजून एक गोष्ट, मी मध्यंतरी मीशोवरून खूप सारी ऑनलाईन शॉपिंग केली होती. 5, 6, 7 या तीनही दिवशी ऑफर होत्या आणि त्या ऑफरमध्ये मी ऑनलाईन शॉपिंग केली होती. तर त्याच्यामध्ये मी चॉपरसुद्धा ऑनलाईन शॉपिंग केली होती, म्हणजे चॉपरसुद्धा मागवला होता. तर तो चॉपर थोडा लेट आलेला आहे, तर तो तुम्हाला दाखवते. तर हा जो चॉपर आहे मीशोवरती मला 456 रुपयाला भेटलेला आहे, पण ऑफरमध्ये मला 428 रुपयाला मिळालेला आहे. तर हा चॉपर आहे, मी तुम्हाला ओपन करून दाखवते आणि याची क्वालिटी खूप बेस्ट आहे. हे बघा, हे वरचं आहे, हे आपल्या वरती लावायचं आहे. हे बघा, तर हे चॉपर आहे आणि हा त्याचा वरचा दांडा आहे. इथे आपला आतमध्ये हे पूर्ण हे करून असं हे करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारचं हे चॉपर आहे. तर याच्यामध्ये ब्लेड किती आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. कधी कधी तुम्ही बघत असाल की जे चॉपर असतं ते चॉपरमध्ये जास्तीत जास्त 2 ब्लेड असतात, 2 फार फार तर 3. जे छोटा चॉपर असतो, हा चॉपर मोठा आहे. यामध्ये किती ब्लेड आहे ते तुम्हाला दाखवते. आणि हा जे भांडा आहे याची क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि पकडण्यासाठी हे असं 1 आणि 2 तुम्ही असं पकडू शकतात. क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि याचा कलरसुद्धा खूप छान आहे. आणि तुम्ही हे बघू शकता, मी तुम्हाला यातला ब्लेड दाखवते. आणि हा जो चॉपर आहे तर एका वेळेला तुम्ही 5 ते 6 किंवा 6 ते 7 कांदे आरामात तुम्ही कट करू शकतात. यामध्ये 7-8 जास्तीत जास्त 10 तर कांदे तुम्ही आरामात चॉप करू शकता यामध्ये. आणि तुम्हालाही माहिती आहे आता गणपती जवळ आलेले आहेत. गणपतीच्या अगोदर श्रावण महिना आलेला आहे, त्यानंतर गौरी गणपती, त्यानंतर नवरात्र असते, प्लस त्यानंतर दिवाळी वगैरे असते. या सगळ्या सणांमध्ये आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात, त्यावेळेस खूप धांदळ होते. त्यावेळेस हा चॉपर खूप बेस्ट असतो आणि या चॉपरमुळे खूप सारे आपले कामं होतात हे मी तुम्हाला सांगेल. आणि हा नुसता कांदा टोमॅटो कट करण्याचा चॉपर नाही आहे, तर तुम्ही यामध्ये कुठल्याही म्हणजे काकडी म्हणा, टोमॅटो काकडी म्हणा, गाजर म्हणा, तुम्ही यामध्ये कट करू शकतात. आता तुम्हाला ब्लेड दाखवते. तर हा जो ब्लेड आहे तर याला 6 ब्लेड आहेत. हे बघा, याला असे हे 6 ब्लेड आहेत. 1 2 3 4 5 आणि 6 असे हे 6 ब्लेड आहेत हे. तर हा चॉपर खूप बेस्ट आहे आणि त्याची क्वालिटीसुद्धा खूप बेस्ट आहे. तर मी हा चॉपर ऑनलाईन मागवलेला आहे मीशोवरून, तो सुद्धा ऑफरमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी तुम्हाला यामध्ये कांदासुद्धा चॉप करून दाखवणार आहे. आणि हे जे डबे आहेत आता ते मला छान मस्त व्यवस्थित त्यामध्ये मला कडधान्य ॲड करून छान ते डबे मला व्यवस्थित त्या डब्यांच्या सेक्शनमध्ये ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. तर ते सुद्धा मी पटापट करून घेते आता. जाऊन चहा घ्यायला.
केलंय?
हो, तर मी तुम्हाला हा डबा दाखवेल. खरं म्हणजे मी आता ट्राय केला कसा असतो हा. तर आधी आपला हे झाकण लावायचं, आधी यामध्ये कांदा ॲड करायचा आहे आणि मग झाकण लावायचं आहे. आणि झाकण लावून झाल्यानंतर हे जे असतं हे आपल्या यामध्ये ठेवायचं आहे. आणि हे जे बटन आहे तुम्ही बघू शकतात, हे जे बटन आहे ते मी आता तुम्हाला दाखवते. ओपन झालं आहे. त्यानंतर हे तर असा हा चॉपर आहे, खूप बेस्ट आहे आणि यामध्ये पटापट कांदा वगैरे अगदी पाच नाही 2 ते 3 मिनटामध्ये आरामात कट होतो. तर असा हा चॉपर आहे आणि आपल्याला बंद करायचा असेल तर हे करायचं आहे आणि हा जो हे हा या साईडला करायचा आहे, मग हे लॉक झालं. तर असं हे आहे आणि हे वरच्यावर तुम्ही काढू शकता. हे वरच्यावर आहे, हे फिक्स नाही आहे. फक्त हे तुम्हाला इथे वरती ठेवून असं दाबून हे बटन तुम्हाला या साईडला आहे ते इकडे करायचं आहे. म्हणजे हे जे बटन आहे हे आधी लेफ्टला आहे राईटला करायचं आहे, मग हे ओपन होतं, मग तुम्हाला असं चॉप करायचं आहे. तर असा हा चॉपर आहे. तर मी तुम्हाला प्रत्यक्षात कांदा कट करून सुद्धा दाखवेल.
मी इथे किचनमध्ये आलेली आहे. तर किचनमध्ये मी हा जो डब्यांचा सेक्शन आहे, हा डब्यांचा सेक्शन मी ओपन केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे 5 डबे आहेत, मुळात इथे 6 डबे आहेत. इथे हा जो रिकामा भाग आहे, इथे मोठा डबा होता. तर मध्यंतरी मी आईला शिंगोळ्या केल्या होत्या, त्या डब्यामध्ये पाठवून दिल्या होत्या. तर मला आई त्याच डब्यामध्ये गोड शंकरपाळ्या पाठवून दिलेल्या आहेत. तो डबा इथे खाली आहे. तर आता विचार करा, ह्या 6 डब्यांमध्ये किती कडधान्य मावतील ना. तर मला या एकाच सेक्शनमध्ये सगळे म्हणजे एकावर एक डबे ठेवून मला सगळेच कडधान्य ठेवायचे आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर इथे मी हे डबे काढून घेतलेले आहेत आणि हे डबे एकात एक काढून एकात एक ठेवून व्यवस्थित ठेवलेले आहेत. आणि हे डबे मला दिवाळीला, जेव्हा दिवाळीचा फराळ असतो, तो दिवाळीचा फराळ ठेवायला हे डबे मला खूप कामाला येतात, त्यामुळे हे डबे मी त्यासाठी वापरणार आहे. इथे मी नवीन न्यूजपेपर म्हणजे व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतलेला आहे आणि हा पूर्ण सेक्शन पूर्ण आधी पुसून घेतलेला आहे आणि मग मी यावरती हा पेपर छान मस्त ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. इथे हे जे कडधान्य तर हे सगळे अर्धा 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 किलोचे कडधान्य आहेत. बाकी 1 किलो चणा डाळ आहे, 1 किलो शेंगदाणे आहेत, कारण शेंगदाणे आपल्याला जास्त लागतात. आणि तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळे कडधान्य आहेत. तर हे जे डबे आहेत त्या डब्यांमध्ये मला हे कडधान्य ठेवायचे आहेत. तर हे जे कडधान्य आहेत, सॉरी, हे जे डबे आहेत, तर हे जे डबे आहेत, तर मी आतले जे कागद असतात ते कागद काढून हे डबे स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि पंख्याखाली सुकवून घेतलेले आहेत. आणि मगच मी यामध्ये हे जे कडधान्य आहे, कडधान्य ट्रान्सफर करून घेणार आहे. तर आता मी पटापट सुरुवात करते आणि हे सगळे कडधान्य या डब्यामध्ये ट्रान्सफर करून घेते.
इथे मी आईसाठी डीमार्टमधून ही जाळीची टोपली घेतलेली आहे. ही 150 रुपीजला आहे. तर आई नेहमी घरी जिलेबी करते. तर ती जी जिलेबी असते ती जेव्हा आपण पाकातून काढतो, पाकातून काढल्यानंतर ती जिलेबी आपल्याला या जाळीच्या टोपलीमध्ये ठेवायची आहे. आणि या जाळीच्या टोपलीच्या खाली आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे, म्हणजे जोही जिलेबीचा जोही पाक असेल तो त्या प्लेटमध्ये जमा होईल. तर अशा पद्धतीची ही जाळीची टोपली मी आईसाठी घेतलेली आहे. तर तुम्ही बघितलंच असेल, मी किचनमध्ये जो डब्यांचा सेक्शन आहे तो छान व्यवस्थित ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये तुम्ही बघितलं असेल एका साईडला थोडी जागा उरलेली आहे, तर त्यामध्ये 4 डबे मावतील. तर डीमार्टमध्ये कधी जाणं झालं तर मी 4 डबे आणेल. आणि म्हणजे ना काहीही स्टोअर करण्यासाठी ते डबे उपयोगी पडू शकतात. आणि खूप खूप काही गोष्टी आहेत मला त्या अजून स्टोअर करून ठेवायच्या आहेत. तर सध्या मी जेवढं कडधान्य वगैरे होतं फ्रीजमध्ये ते मी छान असे डब्यांमध्ये स्टोअर करून त्या डब्यांच्या सेक्शनमध्ये मी ते डबे ठेवलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही चॉपर बघितला असेल, मी तुम्हाला चॉपरमध्ये कांदा कट करून दाखवलेला आहे. अमेझिंग, अगदी तो आता नवीन आहे त्यामुळे थोडा हे होतं. आणि जसा तो चॉपर वापरात येईल ना तो खूप छान मस्त स्मूथली वर खाली वर खाली होईल. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही मी जे आईला ती जाळीची टोपली तुम्ही बघितलीच असेल, म्हणजे आपण काही तळण काढलं असेल किंवा तर त्यासाठी म्हणा, पण ती जी जाळीची टोपली आहे तर मी आईला घेतलेली आहे. ती त्याचं कारण म्हणजे असं की आई कधी-कधी जिलेबी करते. आपण जिलेबी केल्यानंतर ते जिलेबी आपण पाकातून काढल्यानंतर त्या टोपलीमध्ये ठेवायची. जोही काही पाक असेल त्या जाळीतून, ती जाळीची टोपली आहे त्या जाळीच्या टोपलीतून ते जो पाक आहे तो खाली एका प्लेटमध्ये जमा होईल. किंवा आपण काही तेलकट ऑइल वगैरे तळलं असेल तर ते त्याच्यामध्ये जर ठेवलं तर ते ऑइल खाली निघून जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आई जिलेबी करते तर मी त्यासाठी तिला ती टोपली घेतलेली आहे. अधूनमधून आम्ही दोघं कधी गेलो वगैरे कधी तिला असं वाटतं तर ती आई स्वतःच जिलेबी करते घरी, तर त्यासाठी आईला ती हे हवी होती, तर ती जाळीची टोपली हवी होती. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही बघितलंच असेल मी किचनचा जो डब्यांचा सेक्शन आहे कसं ऑर्गनाईज करून घेतलेला आहे. आणि मला ना हे सगळं करायला खूप आवडतं. आणि मी तुम्हाला सांगेल की ना हां, म्हणजे जेवढ्याही काही लेडीज आहेत त्या सगळ्यांनाच घरामध्ये जेवढी भांडी आली तेवढी कमीच. आणि ना एक से एक बडकर काही जर नवीन डबे भेटत असतील, नवीन चॉपर भेटत असेल, नवीन चॉकिंग बोर्ड भेटत असेल, तर आपण लगेच विकत घेतो, खरेदी करतो वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर जसं की बघा ना, तिथे थोडंसं सेक्शन बाकी राहिला, तर मला असं वाटलं अरे इथे 4 डबे आरामात मावतील. तर मी पटकन विचार केला, अरे आपण जर कधी डीमार्टमध्ये गेलो तर पट ते तसेच्या तसेच सेम 4 डबे घेऊन येऊया, म्हणजे अजून त्यामध्ये काही गोष्टी स्टोअर करून ठेवू शकतो. या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे कसं आहे ना, म्हणजे कमी होत नाही, वाढत जातं उलट. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि सगळ्यांनाच आहे ना काही नवीन भांडी दिसली ना की असं वाटतं की नाही हे घ्यायला पाहिजे, ते घ्यायला पाहिजे, भले ते वापरात येवो किंवा न येवो, पण आपण घेतोच. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.
Hi.
Bye.
Good morning. Hi.
Good morning नाही, आपण व्हिडिओ एंड करतोय आता. सकाळी गुड मॉर्निंग बोलायचं असतं Dnyanesh.
Lalita.
Good night, bye bye.
Bye bye.
2 मिनिटं सोड, 2 मिनिटं. ही तुम्हीला बघितली असेल, ही ज्ञानची सिस्टर आहे ना, आणि सिस्टरपेक्षा बेस्ट फ्रेंड आहे, हो ना? हा ना. आणि आताच तो क्लासवरून आलेला आहे, एवढ्या उड्या मारतो ना, हा खूप मस्ती करतो ना. ओ ओ, चल bye
Bye bye. Good night. अभी एक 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 अभी
चल व्हिडिओ एंड कर मग लवकर.